सीपीआय बी एस तळवार यांची देवांश आश्रमला भेट, निराधारांना दिला दिलासा, कार्याची माहिती घेतली. कोगनोळी येथे देवांश आश्रमात आश्रय घेतलेल्या निराधार, बेघर आणि वंचित घटकांच्या जीवनात आशेचा किरण पेटविणारे कार्य प्रत्यक्ष पाहण्यासाठी सीपीआय बी एस तळवार यांनी आश्रमाला भेट दिली. आश्रमाचे संस्थापक अमर पोवार यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी शुभांगी पोवार यांनी आश्रमातील कार्यपद्धती, रहिवासी निराधारांची संख्या, त्यांच्यासाठी पुरविल्या जाणाऱ्या भोजन, आरोग्य, निवारा आणि पुनर्वसन उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. आश्रमातील रहिवाशांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी, अपेक्षा आणि गरजांविषयी सीपीआय तळवार यांनी जाणून घेतले. समाजातील दुर्बल घटकांसाठी देवांश आश्रम करत असलेल्या सेवाभावी कार्याची त्यांनी प्रशंसा केली. मानवी मूल्यांचे जतन, समाजाने निराधारांना साथ देण्याची गरज आणि प्रशासन व सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन अशा उपक्रमांना बळ देण्याचे महत्त्व यावर त्यांनी भर दिला. भविष्यात समाजोपयोगी योजनांद्वारे सहकार्य करण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. या भेटीस आश्रमातील कार्यकर्ते, स्वयंसेवक उपस्थित होते. देवांश आश्रमाच्या या उपक्रमामुळे अनेक निराधारांच्या जीवनात बदल घडत असल्याचे समाधानकारी दृश्य सीपीआय तळवार यांच्या भेटीतून दिसून आले.
रितिका traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. सिमेंट होलसेल अँड रिटेल रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.